हा nashta Sa padarth चवीला जितका भारी लागतो ना, बनवायला तेवढा सोपा आहे. तर इथं एक वाटी पोहे घेतले, त्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यामध्ये एक वाटी रवा घालायचा, एक वाटी ताजं दही घालायचं, छान असं मिक्स करून ठेवायचं. इथं कढईमध्ये मस्त अशी चटणी बनवायला घेतलेली आहे. त्यामध्ये कांदा, टमॅटो, लसूण, आलं, एक हिरवी मिरची छान कढईमध्ये परतून घेतली. नेहमीची आपली मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. खूप भारी ही चटणी बनवून तयार होते आणि आप्याचं ह्या चटणीचं कॉम्बिनेशन खूप भारी. त्यानंतर जे आपण रवा पोहे भिजत घातले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतले. यामध्ये हव्या त्या भाज्या तुम्ही घालू शकता. इथं मी कांदा, टमॅटो, गाजर, कोथिंबीर घातली होती आणि थोडीशी शिमला मिरचीसुद्धा घातली होती. छान असं मिक्स करायचं. शेवटी थोडासा सोडा घालायचा, मीठ घालायचं आणि हे लगेच आप्पे बनवायला घ्यायचे. संपूर्ण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, एकदा व्हिजिट करून नक्की बघा. त्यानंतर मध्यम गॅसवर हे आप्पे छान असे खमंग भाजून घ्यायचे. मस्त टुमटुमीत आप्पे तयार.